नाशिककडे आणि नाशिककडे जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या दे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अंदाज देणार आहे राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो मी देखील आज माझी नऊ तारखेला आज मी पेरणी चालू केली कारण की तिथं इतका पाऊस पडलेला आहे गुडघ्या इतकी ओल आहे पण त्या ठिकाणी आज जर नाही पेरणी केली पाऊस पडल्याच्या नंतर तिथे पेरताच येत म्हणून वगळीचे राहानं आम्ही आजपासून त्याला सुरुवात केली राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज नऊ जून दहा अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला शेवटचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जूनपासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला यायचं झालं तर आज नऊ जून दहा अकरा बारातून त्याकडं नऊ दहा अकरा बारापासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा आमचा लक्ष येतं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म म्हणजे मराठवाड्यामध्ये आज आणि नऊ जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्या वार नांदेड लातूर धाराशिवकडं पाऊस पडणार आहे दहा जूनला नांदेडला तो धाराशिवकडं पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडं चांगला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षायचा म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्याकडं म्हणजे बारा जून च्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते वीस जू जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हाण झाजल्या सगळ्या त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजच नऊ जून पासून नऊ जून पासून तर वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत राहणार आहे म्हणून हाण धाजल्या सगळ्या जमिनीमध्ये जशी गोल असेल तुम्ही तशी तुम्ही पिण्याची तयारी करायची त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल पाऊस घेईल का पा। तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते एकवीस तारखेच्या पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ तुम सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेणीचा निर्णय घेऊ हो शकता पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा अंदाज लागले तुमच्या पूर्व पश्चिम विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये बारा जून पासून पाऊस वाढत जाणार आहे म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो त्या देखील पाऊस बाराच्या बारा, बारा जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या जर विभागाचा पाऊस सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो 12 बारा जून नंतर पाऊस असा बाराला वाढणार आहे तेराला जास्त चौदाला जास्त पंधरा असा वाढत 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 सगळीकडं वीस जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राची पेडी जात आहे नाशिककडे आणि नाशिककडे जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात सांगायचं झालं सा तर तुम्हाला सांगतो मी देखील आज माझी नऊ तारखेला आज मी पेरणी चालू केली पे कारण की तिकडनं इतका पाऊस पडलेला आहे गुडघ्या इतकी ओल आहे पण त्या ठिकाणी ना आज जर नाही पेरणी केली पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरता येत म्हणून वगळीची रानं आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज नऊ जून दहा अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हाण जातला शेचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जूनपासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगू यायचं झालं तर आज म्हणजे नऊ जून दहा अकरा बारातून त्याकडं नऊ दहा अकरा बारापासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा लक्ष येतं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म म्हणजे मराठवाड्यामध्ये जे आज आहे नऊ जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्याफार म्हणजे नांदेड लातूर धाराशिवकडं पाऊस पडणार आहे दहा जूनला नांदेडला तो धाराशिवकडं पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडं चांगला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षायचा म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष येतात दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याचे शेतकऱ्याची पेणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्याकडं म्हणजे बारा जून च्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हाण जात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजच नऊ जून पासून नऊ जून पासून तर वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत राहणार आहे म्हणून हा धरला सगळ्याचा जमिनीमध्ये जशी ओल असेल तुम्ही तशी तुम्ही पिण्याची तयारी करायची त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल पाऊस घेईल का तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते एकवीस तारखेच्या जून पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ सांग पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेणीचा निर्णय घेऊ शकता पण तुमच्या पूर्व विदर्भ पश्चिमी पश्चिम आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम पाँ विदर्भाच्या शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा अंदाज लावला तुमच्या पूर्व पश्चिम विदर्भामध्ये